नाही, माझी जरांगे पाटलांना या निमित्तानं विनंती आहे की असं आहे की माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दिलेलं 16% आरक्षण हे आतापर्यंत कोणत्याही मागच्या मुख्यमंत्र्यांना जमलं नाही, ते त्यांनी करून दाखवलं. एवढे 58 मोर्चे राज्यभर निघाले, लक्षावधी आमचे बांधव मराठी बांधव रस्त्यावर होते, कुठे अनुचित प्रकार घडला नाही, अति शांतपणे आपले मोर्चे झाले आणि सरकारने सुद्धा त्यावेळी मोर्चा व्यवस्थितपणे हाताळले. आता 2.5 वर्षाच्या महाविकासामध्ये मी काल म्हटल्याप्रमाणे जिथे त्यांचे नेते Sharad Pawar साहेब असतील, Uddhav Thackeray असतील, यांनी जे घालवलं आरक्षण त्याचं प्रायश्चित त्यांना करायला लावलं पाहिजे. देवेंद्रजीवर टीका करून आरक्षण मिळणार नाही आहे. विनाकारण ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी प्रयत्न फक्त प्रयत्न केले पण देऊ केलं, त्यांच्याविरुद्ध टीका करून काय साध्य करणार आपण? ज्यांनी मराठा समाज आरक्षण देऊ शकत नाही, ही जी पवार साहेबांची भूमिका होती पूर्वी, त्यांच्याबद्दल आपण त्यांना मला वाटतं जाब विचारला पाहिजे. मराठा समाजाचा विश्वासघात कोणी केला?